बायको सतत फोनवर बोलत असेल तर नवऱ्यांनो सावध व्हा, तिच्या वागण्यातले हे दहा धोक्याचे संकेत ओळखा. नमस्कार, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्याच्याबद्दल घरात बोलणं टाळलं जातं, पण ज्याचा परिणाम अनेक घरांमध्ये तणाव, वाद आणि नात्यांची तुटण या स्वरूपात समोर येतो. स्त्री ही प्रेम, माया आणि सन्मानाचं प्रतीक असते. जेव्हा ती आपलं घर, नवरा आणि नातं प्रामाणिकपणे निभावते, तेव्हा ती त्या घराचा खरा आधारस्तंभ बनते. पण कधी तिचं लक्ष घराकडून वळून बाहेरच्या पुरुषांकडे, त्याच्या सततच्या संवादाकडे आणि फोनवरील गोष्टींकडे वळतं, तेव्हा तिच्या वागण्यात काही सूक्ष्म पण लक्षात घेण्याजोगे बदल दिसू लागतात. या बदलांमधूनच सुरू होतो संशय, अंतर आणि मनोमिलनाचं तुटण. सतत परपुरुषाशी फोनवर बोलणाऱ्या स्त्रीच्या वागणुकीत दहा ठळक लक्षणं दिसतात, ज्याचं वेळीच भान आलं तर नातं वाचवता येऊ शकतं. ही चर्चा कोणावर संशय घेण्यासाठी नाही, तर नात्यांमध्ये पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि परस्पर समजूत निर्माण करण्यासाठी आहे. तर चला उलगडून पाहूया कोणती आहेत ती दहा लक्षणं जी घरात बदलाचा इशारा देतात. नंबर एक, ती अचानक खूपच गुप्त होऊन जाते. पूर्वी सगळं पारदर्शकपणे बोलणारी बाई आता अचानक तिच्या फोनबाबत खूपच गुप्त होऊ लागते. फोन कुणाचा आहे, काय बोलत होतीस हे विचारलं की लगेच चिडते. तिचा मोबाईल तिने अगदी आपल्या सासरच्या माणसांपासून लपवून ठेवलेला असतो. ती बाथरूमला, किचनमध्ये किंवा गच्चीवर जाऊन फोनवर बोलते. फोन येताच चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य आणि लाजरी नजर दिसते. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकाशाचा आनंद पण अपराधी भाव असतो. फोन आला की ती एकदम उठून जाते आणि कुणालाही न सांगता शांत जागा शोधते. ती आधीपेक्षा खूपच फोनवर गुंतलेली असते. हा बदल बघणाऱ्याला लगेच जाणवतो, पण ती काहीच कबूल करत नाही. नंबर दोन, घरातील जबाबदाऱ्या टाळू लागते. पूर्वी वेळेवर उठणारी, स्वयंपाक, स्वच्छता, मुलांचं लक्ष सगळं व्यवस्थित करणारी बाई आता या गोष्टींकडे दुर्लक्ष करू लागते. ती फोनवर इतकी वेळ घालवते की बाकी गोष्टी मागे पडतात. खरं तर तिचा मनाचा ताबाच त्या संभाषणांनी घेतलेला असतो. जेवण उशिरा होणं, मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष, कपडे विस्कटलेले तसेच असणे या गोष्टी सातत्याने घडतात. कधी नवऱ्याने काही विचारलं तर चिडचिड होते किंवा तुम्हाला सगळं वाईटच दिसतं असा पलटवार करते. कधीही फोनवर हसताना दिसते, पण नवऱ्यासोबत संवाद होत नाही. घरात तिचं शरीर असतं, पण मन कुठेतरी दुसरीकडे हरवलेलं असतं. हा बदल नात्यांमधील उष्णता हळूहळू थंड करत जातो. नंबर तीन, नवऱ्याला कमीपणाने पाहू लागते. जी बाई सतत परपुरुषाशी बोलते, ती नकळत त्या पुरुषाच्या बोलण्याचा प्रवाह स्वतःवर घेत असते. हळूहळू तिला आपला नवरा साधा, कंटाळवाणा किंवा निष्क्रिय वाटू लागतो. ती त्याच्यात सतत त्रुटी शोधते. तो कसा बोलतो, कसा राहतो, किती पैसे कमावतो यावर टीका करते.
ती आपली तुलना त्या बाहेरच्या पुरुषाशी करू लागते आणि नवऱ्यात उणिवा शोधते. जेव्हा ती नवऱ्याशी संवाद साधते तेव्हा तिच्या आवाजात आदर नाही तर उपेक्षा दिसते. नवऱ्याच्या भावना, गरजा यांचा तिला कंटाळा वाटतो. ती बोलताना टोमणे मारते, हसत हसत टाळते किंवा मुद्दाम वाद निर्माण करते. या गोष्टी नवऱ्याच्या आत्मविश्वासाला हानी पोचवतात. नातं जपणं दूरच, ती ते नातं कमी लेखायला लागते. नंबर चार, तिच्या बोलण्याची भाषा बदलते. एक काळ होता जेव्हा ती साध्या सरळ भाषेत बोलायची, माया आणि प्रेमळ. पण आता तिचं बोलणं हळूहळू बदलू लागलं. त्यात नवे शब्द, नवे हावभाव आणि एक वेगळा आत्मविश्वास दिसतो, जो नकळत त्या बाहेरच्या व्यक्तीकडून आलेला असतो. कधी ती वेस्टर्न स्टाईलच्या शब्दांचा वापर करू लागते, तर कधी बोलण्यात नखरेपणा जाणवतो. कधी कधी ती अचानक हसते किंवा आपल्या मोबाईलमध्ये बोटं चालवत एकटीच काहीतरी वाचू लागते. तिची भाषा आता नवऱ्याशी बोलताना कठोर आणि बाहेरच्यांशी बोलताना गोडसर असते. हा फरक घरच्यांना स्पष्ट जाणवतो, पण ती यावर काहीच प्रतिक्रिया देत नाही. तिचा बदललेला संवाद तिच्या आतल्या भावना सांगून जातो. नंबर पाच, ती सतत मोबाईल जवळ ठेवते आणि वेळ पाहते. पूर्वी मोबाईल कुठेही ठेवून मोकळेपणाने वागणारी स्त्री आता मोबाईल हातातून दूरच करत नाही. स्वयंपाक करत असताना, मुलांबरोबर असताना, अगदी झोपताना सुद्धा मोबाईल तिच्या शेजारी असतो. तिला सतत कोणीतरी मेसेज करतो आणि ती त्याची आतुरतेने वाट पाहते. कधी ती पटकन स्क्रीन वाईप करते, कोण पाहतंय का याकडे सतत लक्ष ठेवते. जर कधी घरचा कोणी मोबाईल हातात घेतलाच तर ती एकदम अस्वस्थ होते. मोबाईल तिच्यासाठी आता एक गुपित ठरलेलं असतं. तिचा वेळ पाहण्याचा प्रत्येक प्रयत्न हे स्पष्ट सांगत असतो. तिला कुणीतरी ठराविक वेळेत आठवण करून देतो. हा मोबाईल तिच्या मनाचं दुसरं दार उघडतो, जे घरच्या लोकांसाठी बंद असतं. नंबर सहा, ती नवऱ्याशी बोलणं कमी करते आणि टाळतेही. पूर्वी नवऱ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करणारी बाई आता गप्प गप्प राहू लागते. ती त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते, डोळ्यांना डोळा भिडवत नाही. नवऱ्यानं काही विचारलं तरी हो नाही अशा छोट्या उत्तरांमध्ये संवाद आटोपते. तिचं मन कुठेतरी दुसरीकडे गुंतलेलं असल्यासारखं वाटतं. ती वेळोवेळी कारण सांगून नवऱ्याच्या जवळीक टाळते. डोकं दुखतंय, थकलंय वगैरे. तिचा चेहरा थकल्यासारखा नसतो, पण तिचा स्वभाव मात्र बदललेला असतो. नवऱ्याच्या भावना, गरजा आणि संवाद हळूहळू बाजूला पडतो. ही शांतता घरात एक अजीब तणाव निर्माण करते. नातं आहे, पण त्यात ऊब राहत नाही. संवाद हरवतो. नंबर सात, ती तिच्या राहण्या बोलण्यात अचानक बदल करते. ती जी नेहमी साधेपणाने वागायची, ती अचानक स्वतःवर अधिक लक्ष द्यायला लागते. नवीन कपडे, नवीन मेकअप, नवीन हेअरस्टाईल, हे सगळं नेमकं कोणासाठी? ती घरात राहूनही असं तयार होते जसं बाहेर जायचं, पण कुठे जात नाही. तिचा बोलण्याचा लहजा बदलतो. आधी गोडसर, मग थेटपणा किंवा कधी टोमणे. कधी ती आरशात पाहत बसते, चेहरा हसरा ठेवते, जणू कोणी पाहतंय तसं. कधी ती अचानक इंग्रजी किंवा नवे शब्द वापरू लागते. या सगळ्या गोष्टी तिच्या आतल्या आकर्षणाचं संकेत देतात. ती मनाने कुणाशी तरी जोडलेली असते. ती बदलते, पण कारण घरातल्या कोणालाच कळत नाही.
नंबर आठ, ती घराच्या कामात रस कमी घेते. पूर्वी ती सकाळी उठून काम सुरळीत करत होती. आता ती उठायलाही उशीर करते. स्वयंपाकात चव राहत नाही. घरात साचलेपणा जाणवतो. कपडे विसरले जातात. मुलांची पुस्तकं हरवतात. जेवणात उशीर होतो. सतत फोनवर किंवा मेसेजवर गुंतलेली असते. घर विसरलेली असते. तिला आता कोणत्याही गोष्टीत कष्ट वाटतात. स्वयंपाक करतानाही ती फोनला ब्लूटूथ लावून बोलत असते. ती शरीराने घरात असते, पण मनाने कुणाकडे तरी दुसऱ्याच ठिकाणी. घराच्या कामातूनच नात्यात वळण कळतं आणि हे वळण ती बदलते. हळूहळू घराचे धागे सुटायला लागतात. नंबर नऊ, तिचा चेहरा सतत चमकत असतो, पण घरात नाही. ती कधी नव्हे ते सतत फोनवर हसते, खिदळते. पण घरच्यांशी बोलताना तसं हसत नाही. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक, उत्सुकता आणि आतून बाहेर येणारा आनंद दिसतो. पण तो आनंद नवऱ्याशी, मुलांशी बोलताना हरवतो. कधी ती फोनवर बोलून लगेच आरशात बघते, केस सावरते, ओठांवर बोट ठेवते. तिचं लक्ष आता घरात नाही, तर त्या कॉलमध्ये गुंतलेलं असतं. तिला घरातलं हसणं, खेळणं खोटं वाटू लागते. तिचा चेहरा कोणीतरी खास आहे याची सतत साक्ष देतो. घरातील हसणं बंद होतं, पण फोनवरच्या जगात ती खुलते. तो चेहरा सांगतो, ती आपली राहिलेली नाही. नंबर दहा, ती विचारपूर्वक खोटं बोलू लागते. ती आता सहजपणे गोष्टी लपवायला लागते. कुणाशी बोलली, किती वेळ, काय विषय होता, काही सांगत नाही. कोणी विचारलं की लगेच मैत्रीण होती असं उत्तर येतं. ती त्या व्यक्तीचा उल्लेखही करत नाही. नुसती ओळख आहे म्हणते. तिच्या बोलण्यात विसंगती असते. एक वेळेला एक सांगते, दुसऱ्या वेळेला काहीतरी वेगळंच. ती प्रश्न टाळते, विषय बदलते किंवा रागाने उलट उत्तर देते. खोटं बोलणं हे तिच्या संवादाचं मुख्य शस्त्र बनतं. ती जे काही लपवत असते, त्यातूनच तिचं मन कुणाकडे गुंतलेलं असतं हे स्पष्ट होतं. विश्वासाचे धागे हळूहळू तुटत जातात आणि नातं खोटं वाटायला लागतं. ती शाब्दिकरित्या घरी असते, पण खरं तर ती आधीच कुणाकडून हरवलेली असते. एका स्त्रीचं वागणं हे केवळ तिच्या मनावर चाललेल्या भावना आणि नात्यांचं प्रतिबिंब असतं. जी स्त्री परपुरुषाशी सतत संवादात असते, तिच्या वागण्यात जे बदल होतात ते फक्त संशयास्पद नसतात, तर तिच्या आतल्या तुटलेल्या नात्यांचं संकेतही असतात. वेळीच संवाद, समजूत आणि विश्वासाचं बळ दिलं नाही तर नातं अंधाऱ्या दरीत जाऊ शकतं. हा व्हिडिओ कोणावर दोष ठेवण्यासाठी नाही, तर नातं वाचवण्यासाठी आहे. कृपया आपल्या नात्याला समजून घ्या, संवाद साधा आणि नाती जपा. पुन्हा भेटूया अशाच एका सत्य आणि विचार करायला लावणाऱ्या विषयासह. धन्यवाद.